चांगली गोष्ट. तुकोबाराचे शब्द बघा ना किती दुःखात अर्थ. दिल्या आठवण वाचोनिया, अहो आधी चुकी मग घडी आठवण, आणि तुका म्हणे जन परिचय. असे आठवण करून दिली की मोठे शंभर टक्के काय करतेत, काय करतेत, शिमगा काय मग काय करतेत, काम करतेत म्हणा. हा, पण कसं असतंय की अडचण नाही कुठली. मोठे अहो आपण म्हणू काय, हे मधल्या रस्त्याचं काम करायचं होतं, पण बजेट के अभाव के कारण से काय केलेले काम सध्या आम्ही स्थगित केलेले. हे आपल्या ठाकरे सरकारच्या बाबतीत म्हणता येईल मुंबईच्या, पण पंढरीच्या पांडुरंग सरकारच्या बाबतीत असलं काही आहे का? आता महाराजांनी प्रमाण दिलं, तिथं कुठलीच अडचण नाही. समर्थाचे घरी सकळ संपदा नाही तुटी कदा कास, याची अडचणच नाही महाराज. अवनाथ महाराज बोले लक्ष्मी आईची जयाची दासी, हं? काय कमी महाराज, काही नाही. इकडे लक्ष द्या, फक्त अडचण येते देवाच्या ध्यानात राहत नाही. अहो देवा, आम्ही अमृत महोत्सव केलाय, अमृत महोत्सव मोठा सप्ताह केलाय, असले किती सप्ते आहेत महाराष्ट्रात, कुठं त्याच्या ध्यानात राहते? मग ही असं देवाला ही मुद्दा म्हणून मी अभंग निवडला, ह्या युक्तीनं कव्हायना, संताच्या हातानं कव्हायना, त्याच्या कानावर निरोप घालू आम्ही लय मोठा सप्ताह केला. मी आठवण तुम्ही द्यावी पांडुरंगा, चला होऊन जाऊ द्या, आता कसं वाटायला आ, असं म्हणायचं.
आठवण तुम्ही द्यावी
आठवण तुम्ही द्यावी पांडुरंगा, जमलं की इकडून पण कसं आलं बरोबर, माणसं पाठांतरातली काही कासाना देवाला आठवण करून द्यावा लागती, म्हणून हे अभंग. इकडे लक्ष द्या. आता देवाच्या कानावर, देव मोठा माणूस आहे बरं, तुमच्या माझ्यासारखे एखाद्या मोठ्याला गरीब सांगायला बी गेली आमदार खासदाराला, गडबडीत सभा चालू आहे म्हणा वडवाळीला किंवा पैठणला, आणि एखादा माणूस गडबडीत गेला, साहेब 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 आमचं काम आहे, ए आज चल पुन्हा भेट, गेली वाऱ्यावर वरात. ऐकत तो कोण? माझ्या पदरचं नाही, तुकोबाराचे शब्द आहे, दुर्बळाचे कोण, हे दुर्बळाचे कोण, ऐके घालोनिया मन, ऐके घालोनिया मन, ऐके घालोनिया मन.
वा, काय गोड शब्द आहे. जरा आंबट व्हायले का? हा, आंबट व्हायले जरा नाही ना, तसं तेच म्हणायला लागलो. हो ना, हा तेच म्हणायला लागलोय. मग मी काय उगं आंबट झाला तरी गोड आहे. हा होऊ द्या, चला आता. आता कसं वाटायला लागले सांगा बरं. आता आता इथं सगळंच गोड आहे तर कीर्तनाचं काय उगं असं पाहिजे महाराज. उद्या अहो ऐका, दुर्बळाचे कोण, दुर्बळ म्हणजे गरीब, गरीबाचं कोण ऐकत आहे? ऐके घालो नियामन, मोठे ऐकत नाही गरीबाचं, कोण ऐकत आहे? मग गरीब चॅप्टर असते. गरीब तुम्हाला वाटते लई चांगली असते, गरीब हुशार असते. गरीब मध्ये हो साहेब ऐकत नाहीत का? साहेब जायचंच नाही, गरीब वशिला लावते. काय लावते? हो काय लावते? वशिला. आणि ज्याचा वशिला त्याचे कुत्रे काशीला असं म्हणलं जातं. आणि ज्याचा नाही वशिला त्याचा बाप फाशीला असं मी म्हणे आपल्या. वशिल्याला किंमत आहे, वशिल्याला कशाला? अ क्षेत्रगुण कशाला? वशिल्याला. हा मग काय तर मी काय शिमग्याला म्हणायलो का? वशिल्यालाच म्हणायलो ना मी. किम सिम किंमत वशिल्याला. साहेब ऐकत नाही, साहेबाक जायचंच नाही. तुम्ही त्याची जाणकार आहे. पार्किंगची व्यवस्था कुठं केली बघायची. कशाची? कशाची? पार्किंगची. साहेबाची गाडी बघायची, लाल लीडर आहे असे वाजवायचा दरवाजा ड्रायव्हरला खाली घ्यायचा. चांगल्या हॉटेलमध्ये पैठणा नाही, त्याला चहा पाणी जशी पद्धत असेल तशी, गार चहा गार, गरमचा गरम, जशी पद्धतीवर असतंय ती. हा, गरम चहाच्या पेक्षा गार चहा लवकर काम करून देतोय. हम्म, पद्धतीवर असते त्याच्या त्याच्या पद्धतीवर. हा, मी काय उगं हा, मी चहा म्हणालो म्हणजे गार झालेला, हम्म, म्हणजे लवकर पेता येतोय असं. हा, बाकी काय नाही. हा, त्याला त्या पाहुणचार करायचा, खुश करायचं. कुणाला बोला? कुणाला? ड्रायव्हरला. बोला त्याला कुणाला? ड्रायव्हरला खुश करायचं. आणि निघायच्या टायमिंगला ड्रायव्हरला विचारायचं आपला परिचय. <laughs> ती फॉर्म मध्ये येते, मी <laughs> साहेबाच्या गाडी. मग आपण असं उगाच उगाच असं करायचो, बाबा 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 आधी माहित असते आपल्याला. वा ते आमचं साहेबाचं थोडं काम होतं. हा माझा नंबर घ्या, रात्री बाराला फोन लावा, हॉटलाईन जोडून देतो. जमलं का? उपयोगामध्ये ह्या देवाच्या नादीच लागायचं नाही. ड्रायव्हर गाठायचा. गरुडाचे पायी, गरुडाचे पायी, गरुडाचे पायी, गरुडाचे पायी, तुकोबारायांनी ड्रायव्हर गाठला. ड्रायव्हर अहो लय गोड आहे, kirtan करणं एवढं नाही, फक्त त्या अभंगाची अर्थ नजर आली पाहिजे. म्हणजे अभंग कोणत्या दिशेने ते अर्थ नजर आली की होऊन जाते. तुकोबारायांनी हात जोडले, देवा देव ऐकत नाही गरुडा तू तरी आमचं काम कर. गरुडाचे पायी ठेवी वेळो वेळा कशासाठी वेगी आणावा तो हरी, त्याच्या कानावर घाल म्हणा वडवलेवाल्यांनी अमृत महोत्सव केलाय, तुझ्या कानावर असा ही बातमी. पण तुम्ही गाड्या वापरू नयेत, गाड्या वापरू नयेत का नाही? माणसाचा मूड बेकार असले माणूस ड्रायव्हरचं ऐकत आहे का? ऐकत आहे ऐकत आहे ड्रायव्हर? हे गाडी चालवायचं काम कर. आपल्यातलं घ्या, आपला मोसम बिघडलेला, जेवणाची व्यवस्था नाही, म्हणून तेवढं नाही, म्हणजे टायमिंगचं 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 वेळेतच सुरू होत नाही असं, हा टायमिंगचं वेळेनुसार नाही, माणसाचा मूड खराब झालेला. आणि तेवढ्या ह्याच्यात आपल्या ड्रायव्हरला म्हणायचं ते आमच्या आधीच गंगा पूजन आहे, त्याची तारीख आहे, गाड्या चलो. कोणती तारीख घेतली कोणती नाही मी बघ. पण त्यातली त्या ड्रायव्हरचा महाराजाचा मूड फ्रेश असला, ड्रायव्हर म्हणला आपल्या गावची तारीख तुझ्या हाताने लिहायची, द्यायचं घ्यायचं घरचा कार्यक्रम. फक्त मोठ्याला फोन बी लावताना मूड बघून फोन लावा लागतो. रात्री तीनला फोन केला मला एक जण, जय हरे, मी राम राम मी रामकृष्ण आहे का? रामकृष्ण हरे आईला महाराजाला लागला काय? मी ठेवून दिला. दोन चार दिवसांनी भेटलं मला, दोन चार दिवसांनी माणसात होतं. म्या म्या मी सहज दिलं आणि तुम्ही मला फोन लावला, त्या आईला तुम्हाला सहज एका दिवशी आमच्या शेजारी एक म्हातारी राहते, ती शेजारी एक मोठी शेटजी राहते. तर मी सहज म्हणलं, आजी तुमच्या शेजारचे शेटजी काल कोमात गेले. तर म्हातारी काय म्हणली, मोठे माणसं आहेत महाराज, पैशावाले, कुठं बी जाते त्यांचं काय. अय कसं करायचं आता, कसं करायचं सांगा बरं, कसं करावं सांगा, काही मिळ नाही. एक जण एक सरळ म्हणला एक जण, पप्पा मला पकवाज घेऊन द्या, वाजवायचा पकवाज मला. शहरात राहणार बापाला अजिबात नाही, इथे अभ्यास करते सगळे माणसं, तू वाजवीचीन घरच्याला त्रास देतील, अजिबात वाजवीत नाही म्हणला, सगळे झोपले वाजवी जाईल. कळलं का नाही? काय करावं सांगा बरं? इकडे लक्ष द्या. तुकोबाराय म्हणले ही ड्रायव्हर पण वशील आहे, पण उसना वशील आहे, लागलच गॅरंटीने. घरात हात घातला, पाय लक्ष्मीची हाती पिशी यावे काकुलती, आणि बायको कडचा वशिला शंभर टक्के लागतो. आवरा हिर कुमाबाई कुमारी
या.
तुम्हाला दया येऊ द्या आणि देवाला उठवा. आणि बायको काढला वशिला लागतोच महाराज. हम्म तो बोलू बायकोच ऐकत नाही असा माणूस आहे का? किती बी लांबक्या मिशा ठेवा. अरे हे मिशा ठेवायला ताकद लागते, ताकद. कुणाच्या बी आयऱ्या गायऱ्याचं काम नाही मिशा ठेवणं. बायको ताब्यात लागत मिशा वाढवायच्या असल्या तर महाराज. हा अलीकडच्या पिढीनं सुपडा साफ केलाय, बायकोच भेट नाही म्हणल्या मिशा काय चहात बुडवायच्यात होय? काय कामाच्या मिशा बायको भेट नाही म्हणल्या या अशा मिशा ठेवायला वजनदार गिराईक लागते काका. उगाच आहे काय उगाच? हा हा बाया भेटतच. हा हा मग काय मी लबाड बोलायला लागलो का? माणूस आहे का नंबर एक काय का? हा ना महाराज तर आहेतच, पण अशी माणसं मिळत आहेत का मोकळ्या मनाचे? आपण काही विचार ही असा ठपका देऊन मोकळ्या. अहो एक मिनिट ऐका, आनंद घ्यायचा. हा कसं असतंय, उद्याचा दिवस आपल्यासाठीच उजळण याची काय गॅरंटी? काय चुकीचं? त्याच्यामुळं माझं असं मन आहे, मोकळ्या मनानं राहायचं, आनंदानं, आडी ठेवून जगायचं नाही कधीच. इकडे लक्ष, आपला विषय बाय. अहो शंभर टक्के माणसं बायकोच ऐकत ऐकत देव ऐकत, तुम्ही आम्ही चिल्लर आहे. आणि बाया काय कुठं चलतंय ते? उगं तुम्ही आपले माणसं आहेत म्हणून सांगतो. हा उगा मी कुणाला सांगत नाही काय, उगा कुठं सव्वा दहा पर्यंत जमते का? साडे दहा. माझी पद्धत अशी माझी पद्धत अशी मी एखाद्या गावात नवीन गेलो की काकडा करून जात असतोय म्हणून विचारायला लागलो, बाकी काय नाही. वरचं भर मोसम चांगला आहे तो चल देऊ, बरोबर आहे का नाही? हा सव्वा दहा साडे दहा पर्यंत आपलं मोकळ्या मनाने विचारलेलं साडे दहाला येईल. हा असं करू. हा इकडे लक्ष द्या आता. मी जरा लांबून पसारा धरलाय म्हणून सांगायला लागलो, नाही तर पिढी आवडायची अशी आवडून घेतो मी. चला काय लगेच नाही ना. हा मग इकडं आहे उगा आपली माणसं म्हणून सांगायला मी सांगत नाही. आता दीड वर्ष झालं चट कुलूप लागलं होतं का नाही? आमच्या बायकोला पाकिट आलं की हाणायची सवय. मला मोजाय टाइम नाही महाराज, काय करतो? आणि पैसाच आहे ना कुठून सवय लागली. उगा घरचं सांगायला कुणाला सांगत नाही, उगा आपल्या. आणि दीड वर्ष पाकिटच नाही. आमच्या बायकोनं कुत्र्यावर घालून श्या दिल्या मला. माई शपथ लबाड नाही महाराज, कुत्र्यावर घालून, कुत्र्यावर घालून मी दारात खुर्ची घालून बाया कुत्र्यावर मांजरीवर शिळीवर श्या घालून ठेवून श्या द्यायला नंबर एक महाराज. शेजारणीला श्या द्यायची असावं शेजारणीला, आणि मांजर मध्ये यावं आडवी, शेजारीने पलीकडून झाडीत असावं हे इकडून, आणि मांजर मध्ये यावं आणि तिला उभं श्या द्यायच्या. आता मांजरी का बघते ना आग्या छिर ना बांगाली लय नंबर एक होता बुवा ह्या बाया हो का?
आता मी लग्न केलं मला कळतं ना, बरोबर आहे का नाही महाराज? झाडून काढायला कुत्र्या का कुत्रा आलं, कुत्रे मी खुर्चीवर बसलेलो, कुत्रे एकदा बघितलं माझ्याकडे, तुम्ही दारातला प्रसंग आठवा ना आमच्या तिथल्या, बरोबर आहे त्या सोमनाथ पाटलाला माहिती, बरोबर आहे का नाही? दारात बसलेलो आणि ती कुत्र्याकडे बघितलं माझ्याकडे बघितलं, म्हणजे हाड हाड, कुत्रे गेले निघून, हाड हाड गेल्यावर बी हाड हाड मी आले हाड, माझ्याकडे बघितलं पुन्हा अरे हाड रे, दीड वर्ष झालं इथंच मरायला कुठं जाय नाही काय हाय नाही, अरे हाड रे, गटा गटा गिळला माई शपथला बाटला, वरून मॅच तिला म्हणलं कुत्र बांड आहे ग. कशा गुदगुल्या होत्या, कशा गुदगुल्या होत्या, माझं एवढं इचकलेलं नाही, मी माझ्या घेऊन इथं बसलेले तुमचं सांगायला लागलो, हे ध्यानात ठेवा. काय काय हसतात ना, काय काय अशा इकडे अहो लय बेकार आहे महाराज. आम्ही दोघं जण मोटरसायकल चाललो, आम्ही दोघं म्हणजे मै बायको मी, हा हा अजून गेले आहे आम्ही दोघं मोटरसायकल चाललो, मोटरसायकल बैल पोळ्याचा सण होता, बैल सजविलेले आमच्या बायकून बघितले, मला म्हणते काय आज मेला आज पोळा. हो माय म्हणली काय असते, मेला बैलाचा सण. माय म्हणली बैलाली सण असतो, म्हशीली सण नसतो का? आम्ही चॅप्टर माणूस महाराज, मी लय डोकेबाज माणूस. मेला हा मग म्हशीचा सण संक्रांत. तिच्या डोक्यात आलं, तिच्या डोक्यात माय मग अपमान केला, तिच्या डोक्यात एकच ह्याचा अपमान करायचा माझा. बारा गावचं पाणी पिण्यात जातंय, अपमान होत असतो का महाराज? हा माझा अपमान करा, पण केला ना महाराज. जरा पुढे गेले गाढव दिसले, गाढव बघितले की आमची बायको मला म्हणते तुमचा पाहुणा, किती इज्जत गेली असं सांगावं. पण पट्ट्या महाराज इज्जत जाऊ देणार आहे महाराज. बायको म्हणली तुमचा पाहुणा, मेला राम राम सासरे बुवा राम राम, तुम्ही हसून घ्या मी आलो जाऊ, तुम्ही हसून घ्या मी चहा घेऊन आलो. इकडे लक्ष. आता बस झालं, आता कामापुरतं झालं की आता मुद्द्यावर या, आता मुद्द्यावर या, मुद्दा सोडायचा, आता मुद्द्यावर या. काही बायको पण वशिला लावला की शंभर टक्के लागू तुम्हाला लागत नाही, पण देव कुणाचा ऐकून नेमका त्याला का एक बायको का? आता मुद्द्यावर या, आता बस झालंय कामापुरतं झालं, आता इकडे लक्ष द्या. मग बायकोचाही देव ऐकत नाही. तुकोबाराने मुकामाची जागा गाठली, रेस्ट हाऊस गाठलं. तुका म्हणे शेषा.
तुका म्हणे शेषा.